सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. केवळ इंग्रजी बोलणारा नव्हे तर चांगले वर्तन असणारा खासदार जनतेला हवाय. nilesh rane यांनी रत्नागिरी पोलिसांना दादागिरी करून आपली वृत्ती दाखवून दिल्याची टीका आमदार वैभव नाईक यांनी कणकवली येथील पत्रकार परिषदेत केली. पाहुयात काय म्हणाले आमदार Vaibhav Naik.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
या लोकसभा मतदारसंघाचा खासदार कसा नसावा याचं उत्तम उदाहरण काल nilesh rane यांनी दिलेलं आहे. खरं तर सत्ता, पैसा यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष दहशत माजून या ठिकाणी कार्यकर्त्यांना दबाव ठेवण्याचं काम ही मंडळी निश्चित करत होती. परंतु गेल्या 4 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेने यांची सत्तेची पदं काढून घेतली, तरी पण पैशाची गुर्मी केली नाही आणि ही गुर्मी सुद्धा येणाऱ्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जनता ही काढून टाकेल. खरं तर टोल नाका असून देत, मुंबईतील खंडणी प्रकार असून देत, संदीप सावंतांना मारहाण असून देत, राजन तेलींच्या मुलाला मारहाण असून देत, यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ही मंडळी या ठिकाणी दहशत माजवत होती आणि निवडणुकीत सुद्धा ही मंडळी सुधारली नाही तर ही मंडळी सुद्धा आज सुद्धा कालच्या प्रकरणामध्ये पोलिसांना शिवीगाळ मारण्यापर्यंत यांची मजल या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे अशा लोकप्रतिनिधींना आपण निवडून देणार काय असा प्रश्न या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील मतदार या ठिकाणी लोकांना विचारत आहेत आणि निश्चितपणे अशा लोकांना या ठिकाणी निवडून देणार नाहीत. समोरच्या उमेदवाराचं शिक्षण काढायचं, समोरच्या उमेदवाराचा सुसंस्कृतपणा काढायचा आणि आपण मात्र दहशत करायची आणि अशी प्रवृत्ती येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यात जी उरलेली प्रवृत्ती आहे ती पण या ठिकाणी लोक काढून टाकतील आणि सत्ता आणि पैशाची जी गुर्मी होती ती राणेंची आणि त्यांच्या दोन्ही पुत्रांची या निवडणुकीतनं काढून जाईल. माझं या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना पण आव्हान आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पण आव्हान आहे की खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी सुद्धा अशा प्रवृत्तींना खरं तर निवडणुकीनंतर कार्यकर्त्यांचं काय होईल हे कालच्या एका पद्धतीने या ठिकाणी निश्चित दिसून आलेलं आहे आणि अशा प्रवृत्तींना ह्या दोन्ही बंधूंना या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता आणि त्यांचे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने कंटाळलेले आहेत आणि अशा प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने पराभूत होतील असा ठाम विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.